इथं लावणं फाउंडेशन म्हणून ते लावलेलं बेणं 10 शेतकऱ्यांच्या शेतावर जाणं, ते 10 शेतकऱ्यांचं बेणं पुढं 100 शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं तिसऱ्या वर्षी, आणि चौथ्या वर्षीसाठी ते सगळं भागातलं बेणं आपल्याला सगळ्या 1000 शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम आपल्या सगळ्यांना करायचं. तर अशा पद्धतीने जर केलं तर आपल्याला कानी असेल, गवताळवाढ असेल, हे रोग आटोक्यात ठेवणं शक्य होणार आहे. म्हणून हा कार्यक्रम त्रिस्तरीय बेणेमळा आपल्याला राबवायचा आहे इथून पुढच्या काळामध्ये. तर हे करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? बेणेमळे तयार करावं लागेल. बेणेमळे तयार करायचं असेल तर आपल्या कारखान्याला चांगल्या प्रतीचं बेणं पाडेगाव संशोधन केंद्र असेल, VSI असेल, आपल्याला आणायचं. आता इतक्या VSI म्हणजे 350 किलोमीटर जाणं आपल्याला शक्य होणार नाही किंवा वाहतूक लांब पडते. म्हणून आता आपण आपल्या जवळ, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, आपण पाथरवाला जालना म्हणजे समर्थ कारखाना जो आहे त्याच्या बरोबर समोरच्या साईडला आपण आपलं स्वतःचं संशोधन केंद्र VSIने चालू केलं आहे की ते फक्त मराठवाड्यासाठी कार्यरत राहणार आहे. आणि तिथं आपल्याला चांगल्या प्रतीचं बेणं आता तुम्हाला इथनं जवळच्या जवळ 100 किलोमीटरवर आणणं शक्य होणार आहे आणि तुम्हाला पुण्याला यायची गरज राहणार नाही. त्या त्या उद्देश डोळ्यासमोर ठेवून ते संशोधन केंद्र आपण केलेले. कारण इथून मागे कुणाला विचारलं की 350 किलोमीटर येऊन कुणी बेणं आणायला सहज शक्य होत नव्हतं, कारखाना असेल किंवा शेतकरी असेल. आता 100 किलोमीटर, 125 किलोमीटर जाणं फार मोठी गोष्ट नाही आहे. आणि मी सकाळी सांगितलं, काल पण सांगितलं की आपल्याला बेणं हे शेतकरी जर तुमच्यापैकी आता ओरशेर आहे, तुम्हाला आणायचं आहे, तर तुम्ही टिश्यू कल्चरचे बॉक्स आणू शकता तुमच्या गाडीमध्ये. पुण्याला आले तर एक 300-400 रोपं जरी आणले पहिल्या वर्षी, ते तुम्ही तुमच्या घरी लावा. घरी लावल्यानंतर तिथून पुढच्या 10